नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने पातोळ्या रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. पातोळ्यासाठी आपल्याला हळदीची पानं लागणार आहेत. ती मी 2 कुंड्यामध्ये हळद लावली आहे, त्याची आपण पाने काढून घेऊयात.
पातोळे बनवायचे आहेत आपल्याला, त्यासाठी सारण बनवून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती एक पॅन गरम करत ठेवला आहे. इकडे मी एका नारळाचं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी गूळ घेतलं आहे किसून. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी सगळ्यात पहिला आपण घी टाकून घेऊया. थोडं घी वितळायला देऊया. आता आपण गूळ टाकून घेऊ. त्याच्यामध्ये गूळ थोडंसं वितळायला द्यायचं आहे आणि मग खोबरं टाकायचं त्याच्यामध्ये. चमच्याने ढवळून घेऊ याला. हे बघा, गूळ थोडंसं वितळायला लागलं की आता आपण हे खोबरं टाकून घेऊया सगळं. आणि खोबरं पण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण वेलची पावडर टाकून घेऊया आणि मी ड्रायफ्रूटची पावडर बनवून ठेवते, ती टाकते थोडीशी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. काजू आणि बदामची आहे, ती पण टाकून घेऊया 2 चमचे. आणि आता हे सारण आपण बनवून घेऊया. हे बघा, आपलं सारण बनवून तयार आहे. आता आपण हे थंड व्हायला द्यायचं आहे. गॅस बंद करूया. आपल्याला पीठ बागून घ्यायचं आहे. जेवढं पीठ घेणार तेवढंच मी पाणी घेतलंय आणि गरम करून घेतलंय उकळून. त्याच्यामध्ये थोडंसं आता एक घी टाकूया आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करूया. पाणी आपलं उकळलेलं आहे. आता आपण हे पीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित बागून घेऊया.
बघा, आता पीठ आहे ना थंड करायला द्यायचं आहे 2-3 मिनिटं आणि नंतर एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण हाताला तेल लावून नाही तर घी लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी एका ताटामध्ये काढून घेतलंय आणि व्यवस्थित मळून घेऊया. बघा, पीठ मी मळून घेतलंय. आता आपले पातोळे बनवायला घेऊया. मी असा गोळा बनवून घेतलाय लांबट आकाराचा. बघा, आता आपण हे पानाला असं तापून घ्यायचं आहे. हाताला थोडं घी नाही तर तेल लावा. हे बघा, मी तापून घेतलंय. आता त्याच्यावरती सारण ठेवायचं आहे. बघा, अशा प्रकारे पसरून असं सारण भरायचं आहे. आणि आता आपण याला बंद करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मी बनवून घेते सर्व पातोळ्या. हे बघा, तुम्ही अशा प्रकारे पण शेप देऊन बनवू शकता पातोळे. हे बघा, असं पान उलट दुडायचं आणि याला साईडने दाबून घ्यायचं, व्यवस्थित बंद करून. आता आपण हे पातोळ्या उकडायला ठेवायच्या आहेत. एका जाळीमध्ये मी तेल लावून असं घेतलेले आहेत ठेवून. पातोळ्या आपल्याला उकडवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पाणी ठेवलंय गरम करत. त्याच्यामध्ये आपण हे लिंबू टाकूया, मग भांडं काळं नाही होणार आहे. आणि हे पातोळे आता ठेवूया.
त्याच्यावरती झाकण ठेवूया. वर असं जड ठेवा. तुमच्याकडे जर मोदक पात्र वगैरे असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. आता हे 15 मिनिटासाठी उकडवून घेऊया.
15 मिनटं झालेली आहेत, पातोळ्या आपल्या उकडून झाल्या आहेत. आता थोडेसे थंड करत ठेवूया. हे बघा, मस्त अशा आपल्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या बनवून तयार आहेत. तुम्ही नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.